नाही नाही कॅन्सल
झाले तशाची
गेवडा
पाच हम्म.
पाच तीनशे पाच झाले सच्या तीनशे अकरा रुपये
आदिल घे ना किती झालं दस झाले का पाचशे साच्या घ्यायचं
तीनशे अकरा रुपये देऊ का सच्याला हा.
तीनशे अकरा रुपये गेवडा वटाणा
आठशे एक्कावन्न
पंचावन्न सत्तर पंच्याहत्तर
पंचावन्न रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी
ऐंशी नऊशे
याला चालेल का पंच्याऐंशी
हा पंच्याऐंशी नऊशे
नऊशे नऊशे अकरा
नऊशे एक नऊशे एक
नऊशे एक नाही अकरा एक बारा
बारा
एक्कावन्न
एकावन्न त्रेपन्न
द्यायला भाव त्रेपन्न
त्रेपन्न चौपन्न याला द्या
चौपन्न नऊशे चौपन्न रुपये
वटाणा
बोल ना
पंचावन्न
पंचावन्न रुपये डबल छप्पन रुपये
छप्पन येते
सत्तावन्न
नऊशे सत्तावन्न रुपये नऊशे सत्तावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये साठ रुपये नऊशे साठ रुपये नऊशे साठ रुपये
अठ्ठावन्न. सत्तर छोड़ने वाला नहीं पूरा होने वाले उसको
पासष्ट
पासष्ट सत्तर रुपये
सत्तर
एकाहत्तर
एकाहत्तर पंच्याहत्तर
पंच्याहत्तर
शहात्तर याच महिना डाऊन आज
शहात्तर नऊशे शहात्तर रुपये ऐंशी रुपये नऊशे ऐंशी रुपये
ऐंशी
और एक टाका करा भैया
येऊ का
वटाणा
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी रुपये एक हजार रुपये
हजार रुपये करा ऐसा पहिले बोल ना तू
उसको भी गल्ला करा ऐसा सुकून
एक हजार रुपये करा
एक हजार रुपये वटाणा
देना वो तो नहीं जाएगा
सहा मिरची सहा मिरची
सातशे शहाऐंशी मिरची.
तुला
किती दोनशे सव्वा दोनशे रुपये अडीचशे रुपये दोनशे पन्नास रुपये दोनशे पन्नास झाले चिकूचे देऊ का चिकूला
लेन दे जान दे ये तीन इसके जान दे ये तीन लेन दे इसको नंबर लागला नंबर
हा पन्नास रुपये
दोनशे पन्नास रुपये सातशे शहाऐंशी मिरची
तीनशे रुपये देऊ का जिल्हा
हा तू आ और कर
ए डोंट भाई
तीनशे रुपये मिरची
रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये तीनशे रुपये अय्यात करा तीनशे रुपये
तीनशे रुपये तीनशे भैया
तीनशे रुपये ज्वेलरी मिरची
जान दे इसको भाई इसको तीन जान दे
हे दोन साठ सत्तर शंभर रुपये दीडशे रुपये एकशे पंचावन्न रुपये दोनशे रुपये दोनशे पाच रुपये पंचवीस रुपये दोनशे तीस रुपये चाळीस रुपये दोनशे पंचेचाळीस रुपये एक्कावन्न रुपये दोनशे एक्कावन्न रुपये करा सचिनला.
चवळी दोनशे अकावन्न रुपये चवळी तोंडावळी
तीन तोंडली शंभर रुपये दीडशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये देऊ का रे दोनशे रुपये दोनशे रुपये सध्या काय करू
माल
हो इकडे बघा पूर्ण लाल
लाल निघाली ए ही कोण आहे एक संदीप मारो व्ही एम मारो एक एफ एम मारो.
एक व्हीएम
दोनशे रुपये तोंडवळी दुधी
देवा तू काय खोटं नाही का करत मी जे माल आहे त्याचे पैसे मी करणार हा?
पन्नास रुपये पन्नास रुपये
दोनच राहिले
पन्नास रुपये देऊ का आता काय करता रुपये पन्नास रुपये साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये करा दोन
सत्तर रुपये दुधी.
जागी हो
तोंडवळी.
जाऊन जाऊन जाऊ डाबी आहे म्हणजे
अरे ते पन्नास रुपये पण यायचे नाही
रुपये एकशे दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये दीडशे रुपये दीडशे रुपये
एक व्हीएम एपीआय करत
रुपये. एकशे साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये एकशे सत्तर रुपये
बोरकर काय आलं बोरकर काय म्हणत
हा बबुदा बोल ना.
पीएम के करून निकाल
एकशे सत्तर रुपये तोंडवली. चवळी.
शंभर रुपये दीडशे दोनशे रुपये दोनशे झाले सशेचे दोनशे अकरा सशेचे आदिलचे दोनशे एक्कावन्न रुपये आता कोणाचे पण
दोनशे एकावन्न रुपये चवळी.
एकशे ऐंशी रुपये देऊ का सच्या एकशे ऐंशी डब दोनशे रुपये.
करा दोनशे रुपये.
कारलं. दोनशे रुपये कारलं.
तुला नाही.